जय आगरी कोली मित्रांनो, मी रणजित जाधव परत एकदा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर. आज मामाच्या इथे गणपतीचा जागरण चालले. आता जागरणाला बघू किती मजा करता येते, कधी दाखवतो तुम्हाला, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला भेटू डायरेक्ट खेडू संघ आपण. बघा आता पोचल्या मामांच्या इथं, चाललो गणपती बघायला. नाही माणसं बघा चालली अर्धी, वस्तीला हरत नाही ना काही नाही, वापस रिटर्न येणार आहोत. रिटर्न येणार आहे. हे बघा आपली जत्रा सगळी अजून द्या. हे बघा कियान आणि त्याची मामू बघा. हे बघा गणपती बाप्पा बघून घ्या मामाचा म्हणजे.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
इथं बघा मामा बसले, ब बसले माझे. आता वाट बघता कवा गाणी लावू ना कवा नाचू, तर गाणी लावल्यावर करतील सुरुवात नाचायला. दाखवीन तुम्हाला. चला नंतर भेटू आता डायरेक्ट. मंडळी जस्ट आरती झालेली आहे ना, आता बघा जागरणाचा प्रसाद कसा चालू आहे ना, कसं चालू आहे बघा. ते बघा श्रीखंड आणि ब्रेड, आणि तिकडं हर्षालीच्या समोर ते गोड पावत नाही. ए मामी काय द्या रसमलाई स्पेशल मामीने आणलेली आहे बारके.
तुम्ही धरले ना पप्पानी.
हा ग. रसमलाई ऍक्च्युली हातावर खायला मजा नाही, पण खाता.
नको नको, प्रसाद आहे ना तो. मी पाया पडता ना. बाबा येऊन व्हिडिओ करतो बाबा.
चला मंडळी, थोडे टायमाने आता नाचायला लागले हो. आता झालेला आहे यांचा नाश्ता. मा झाला ना नाश्ता? रसमलाई कशी लागली हातावर द्या सांग. हा. हा. जरा.
मध्ये मध्ये.
मंडळी बघा, आमचा आता इथं रम्मीचा डाव चालू आहे. हे बघून घ्या, 200 रुपये टेबल, तीन टेबल तर गेले माझं. ना आता वरती बसले आणि बारीक बारीक पोरा चाली खेळायला, तो पण व्हिडिओ दाखवता बघा आता. हे बघा मंडळी बसले ना आता इथं वरती खेळायला, डायरेक्ट पलटी आहे. चाली चाली खेळून दमली आणि. चला, यांचा पण लास्ट डाव चालू हो. बघू कोणला भेटत लास्ट डाव. कोणला?
दुव्यांचा परेल आणि मेवणीसला.
हा? आता लास्ट डाव बघा, गुल्ल्यांचा परेल डायरेक्ट. कोणला? योगिताला का? करला काम.
जे सगळं उचल आता कला खेळतो.
झाला, झाला आता यांचा पण.
बस, चला.
माझंच आहे ना?
हो, चालले ना जरा. झाला बाजार उलागलाय बघा. क्रिस म्हात्रे, हर्षद म्हात्रे, हर्षद म्हात्रे तर 120 रुपये हारले बोलला. मंडळी जस्ट पोचले आता घरा सागावला. केली मजा जराशी मामांची इथं जागरणाला. कामाला जायचं म्हणून लवकरच निघलो, नाही तर थांबलोच तर अजून. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.